रिझल्ट लागला, माझ्या एका मित्राने मला फोन करून सांगितलं की तू राज्यात पहिला असं, तर मला पहिले विश्वास नाही पडला. विश्वास नाही पडला म्हणजे कसं होतं की मला हे माहिती होतं की मी पहिल्या पासमध्ये येणार, पण आणि मी जसं माझ्या मम्मीला सांगितलं, जवळ होती माझी मम्मी, तर जवळ सांगितलं, म्हटलं मी राज्यात प्रथम आलो आहे. तर माझ्या चे माझ्या आईच्या चेहऱ्यावर जी खुशी होती त्या दिवशी, जी स्माईल होती तिच्या चेहऱ्यावर, ती आज पण माझ्या डोळ्यात आहे. म्हणजे वेगळंच फिलिंग होतं ते की आईच्या चेहऱ्यावर तेवढी खुशी बघणं, तर आजपर्यंत म्हणजे असं तेव्हा वाटलं मला की खरंच तेव्हा मी समाधानी होतो खूप.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
तेव्हा वडील नव्हते समोर, म्हणजे ते पण मला म्हटले होते नंतर की मी पाच मिनटं पूर्ण, म्हणजे जेव्हा मी त्यांना फोन करून सांगितलं की असं असं झालं, म्हटलं मी फर्स्ट आलो, तर ते नंतर बोलता बोलता बोलून गेले होते असं लोकांसमोर, पण ते बोलले की मी पाच मिनटं डायरेक्ट ते निशब्द होते.
बरं. हो.
समजा आता आपल्याला जर एखादी गोष्ट पूर्ण पाहिजेच आहे तर आपण त्यासाठी खूप प्रयत्न करतो. तर एक मेन मॅटर तो इच्छाशक्ती, तुमची will power खूप स्ट्रॉंग पाहिजे की मला हेच पाहिजे.
बरं, बरोबर.
आणि मी महत्त्वाचं म्हणजे सर सिलेबसचं जर बोलायला गेलं तर रिव्हिजन.
रिव्हिजन सगळ्यात
हां, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे की मी साधारणतः शेवटचे जे सात आठ महिने हे फक्त रिव्हिजनलाच केलेले. आणि रिव्हिजनमुळे सर म्हणजे फरक असा पडतो की परफेक्शन वाढतं.
म्हणजे
तर एक कम्फर्ट झोनमधून बाहेर निघणं गरजेचं आहे, जेणेकरून बाहेरचं म्हणजे आपल्याला हेच कळत नाही की बाहेर काय परिस्थिती आहे, आपण एकदम निवांत असतो, झालं तरी ठीक आहे, नाही झालं तरी ठीक आहे.
बरोबर आहे.
तर ती जी अप्रोच आहे तर तो सुधारवला पाहिजे पहिली गोष्ट. म्हणजे
सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच assistant town planner या परीक्षेसाठी तयारी करत असाल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होतंय इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीतर्फे. अधिक माहितीसाठी सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा किंवा शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर या क्रमांकावर संपर्क करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जसं की आपल्याला माहिती आहे, मी अधिकारी या सदरामध्ये आपण विविध अधिकाऱ्यांच्या मुलाखती घेत असतो. यामध्ये काही नवीन अधिकारी, काही एक्सपिरियन्स अधिकारी ह्यांना आपण मार्गदर्शनासाठी बोलवत असतो. आज आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती आपल्या स्टुडिओमध्ये नेमके जे पाहुणे आलेले आहेत त्यांचा मी सुरुवातीला परिचय करून देतो. तर आपल्यासोबत आहेत harshal khairnar, जे महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा याच्या अनुषंगाने एम पी एस सीद्वारे घेण्यात येणाऱ्या सहाय्यक नगर रचनाकार या पदासाठी त्यांनी नुसती ती पोस्ट नाही घेतली आहे, तर ते महाराष्ट्रामधनं या परीक्षेमध्ये प्रथम आलेले आहेत. तर मी harshal khairnar याचं स्वागत करतो स्टुडिओमध्ये. नमस्कार.
एक खूप मोठं स्वप्न उराशी बाळगलेलं असतं प्रत्येकाने, प्रत्येक विद्यार्थ्यांनी, पण ते स्वप्न साकार करायचं असेल तर एक खूप मोठा प्रवास असतो. तर हर्षलचाही असाच एक प्रवास आहे, त्या प्रवासाची एक कथा आहे, तर ती त्याच्याचकडनं आपण जाणून घेऊया आजच्या या मुलाखतीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल, अपडेट्स मिळत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं मी आता सांगितलं तुम्हाला, महाराष्ट्रामधनं प्रथम आलेले हर्षल आपल्यासोबत आहेत आणि सहाय्यक नगर रचनाकार या पदाची गवसणी त्यांनी घेत घातलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मला हर्षल हे सांगा की मला ही पोस्ट काढायची आहे असं पहिल्यांदा कधी तुमच्या मनामध्ये आलं?
जे मी एकोणावीसला सिव्हिल इंजिनिअरिंग पासआउट झालो, त्यानंतर मी निकमारमध्ये होतो आणि निकमारमधून माझी प्लेसमेंट झाली पटेल इंजिनिअरिंग लिमिटेड नावाच्या कंपनीमध्ये. आणि त्यानंतर सर मी तिथे साधारणतः अकरा महिने जॉब केला. तर हा जो मधला पिरियड होता ज्यामध्ये म्हणजे माझी प्लेसमेंट झालेली होती पण माझी पोस्टिंग आलेली नव्हती. ते साधारणतः हे आठ महिने कोरोनाचे होते, तर त्यात लॉकडाऊन चालू होतं, तर मी पूर्ण आठ महिने घरीच होतो आणि माझी पोस्टिंग आलेली नव्हती. आणि त्याच वेळात करायचं काय असं ठरवलं होतं मी. तर मग तेव्हा मी साईडवर होतो एकदा, तर आमचे पार्टनर आहेत तर तर त्यांनी, किरण वाघ नाव आहे त्यांचं, मग त्यांनी माझ्या डोक्यात हे घातलं की assistant town planner पण अशी पोस्ट वगैरे असते वगैरे. मग त्यांनी मला थोडं त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं किंवा माहिती दिली फक्त.
माहिती
मग मी थोडं त्यावर विचार केला आणि मी मार्केटमधून म्हणजे गुगलवरून वगैरे तर सगळं जे काही आपले डॉक्युमेंट्स आहे, सिलेबस आहे तो डाउनलोड वगैरे केला. आणि तेव्हाच ठरवलं होतं की आपण हा अभ्यास चालू करू आता. आणि तेव्हा मी अभ्यास चालू करत होतो, म्हणजे तेव्हा मी ठरवलं होतं की आता अभ्यास कंटिन्यू करायचा. आणि नोव्हेंबर महिन्यात माझी म्हणजे पोस्टिंग आली, त्यांचं लेटर आलं मला, ऑफर लेटर, की तुम्हाला सिलिगुडीत जॉईन करायला लागणार असं. तर मी विचार केला, म्हटलं आपण अजून तर जाहिरात पण नाही काही नाही, म्हटलं आपण जॉब पण करून घेऊ. ॲक्च्युली माझ्या घरच्यांचा पण मला विरोध होता जॉब करण्यासाठी की एवढं बावीसशे किलोमीटर तू लांब जाणार, काही गरज नाही आहे, असं तसं थोडं आपल्या इकडेच आहे तर इकडे थोडंसं बिझनेस नाही, थोडंसं हे कर असं.
कशाला जायचं?
तर मी तेव्हा म्हटलं हे तर चालूच राहणार आहे, मला नवीन गोष्टी शिकायला आवडतात असं पण. तर म्हणून मग मी ठरवलं की जाऊ म्हटलं, रिस्क घेऊ, काय होईल बघता येईल, जर आली वेळ तर परत येऊन जाऊ म्हटलं.
बरोबर.
तर मी अकरा महिने तिकडे कंटिन्यू काम केलं आणि जॉबसोबतच मी तिकडे अभ्यास पण करत होतो. तर मग तेव्हाच ठरवलं होतं की आता यालाच कंटिन्यू करायचं आणि आता अभ्यास पण करायचा, जॉब पण करायचा, आणि ज्या दिवशी नोटिफिकेशन येईल असिस्टंट टाउन प्लॅनरचा, मग त्यावेळेस आपण योग्य तो निर्णय घेऊ आणि जॉब सोडून पूर्णपणे फुल टाईम प्रिपरेशन करू, तेव्हाच ठरवलं होतं मी.
बर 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 म्हणजे याचा एकंदरीत अर्थ असा होतो की तुम्ही कुठेही तुमच्या डोक्यातनं ती कल्पना काढली नव्हती, म्हणजे तुमची प्लेसमेंट झाली, प्रॉपर प्लेसमेंट झाली विशेष म्हणजे, आणि तो जॉब तुम्ही सिलेक्ट केला आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या डोक्यामध्ये तेच होतं की ज्या वेळेसला तुमचं नोटिफिकेशन येईल, जाहिरात येईल, त्यावेळेस मात्र आपल्याला तेच करायचं.
काय नाही नव्हतंच काढली. हां, हो, तेच होतं. आणि तेच झालं ना, म्हणजे सोळा सप्टेंबर दोन हजार ही एकवीसची गोष्ट आहे.
हो,
सोळा सप्टेंबर दोन हजार एकवीसला मागणीपत्र गेलेलं आहे आणि एकोणावीस सप्टेंबरला मी कंपनी सोडलेली आहे.
बरोबर. ओके, म्हणजे इन्स्टंट तुम्ही तो सुद्धा डिसिजन इन्स्टंट घेतला तुम्ही.
त्याच दिवशी त्याच दिवशी इन्स्टंट.
बरोबर आहे. म्हणजे एक सातत्य हा अभ्यासाचा पार्ट झाला, पण त्याच्याही अगोदर प्लॅनिंग मध्ये सुद्धा तुम्ही फोकस्ड होता, गोल फिक्स होता.
हां, नाही, माझं गोल फिक्स होतं, गोल फिक्स होतं की पाहिजे तर हेच पाहिजे आज.
सगळ्यात महत्वाचं की महाराष्ट्रामधनं प्रथम जेव्हा यायचं आहे, प्रथम आलेले आहेत ऑलरेडी, पण सुरुवात कुठनं झाली हे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या की कुठल्याही गोष्टीचा गोल किंवा तुमचं ध्येय हे निश्चितच असलं पाहिजे, ते प्रॉपर असलं पाहिजे आणि ते सतत तुमच्या डोक्यात असलं पाहिजे.
हो,
आता याच्यामध्ये माझा दुसरा प्रश्न असा राहील की जसं तुम्ही आत्ता सांगताना सांगितलं की जॉबसाठी तर घरच्यांचा विरोध होताच होता, पण एक साधारणतः सुरुवातपासनं आणि आज ह्या क्षण आहे इथपर्यंत घरचं घरची ही एक सुपर सिस्टीम असते की जे तुमची सपोर्ट सिस्टीम म्हणून काम करते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. हं, बरोबर. बरोबर. ॲक्च्युली म्हणजे मी काय असं एकदम मोठ्या बॅकग्राऊंडचा नाही आहे किंवा माझे वडील पण अशा मोठ्या बॅकग्राऊंडचे नव्हते. अं, माझ्या वडिलांचं गाव लखमापूर आहे, सटाणा, म्हणजे नाशिकमध्ये होतं ते, सटाण्याचे आहेत आम्ही. आणि त्यात त्यांनी शेतीची म्हणजे शे शेती केली काही, पण अं, म्हणजे मला आज एक समाधान आहे की त्यांच्या चेहऱ्यावर जी खुशी आहे आज माझ्यामुळे किंवा त्यांचा जो काही सन्मान होतोय किंवा म्हणजे ते एक वेगळंच फिलिंग येते की आपल्यामुळे आपल्या वडिलांचं नाव थोडंसं मोठं झालं किंवा त्यांना तेवढा समाज आता रिस्पेक्ट मिळतोय.
बरोबर.
म्हणजे आधी पण होताच, पण आता त्यात भर पडली, याचं मला समाधान आहे.
हो हो, बरोबर.
आणि ज्या दिवशी माझा पहिल्यापासून त्यांनी मला सपोर्ट केला आहे, म्हणजे इथपर्यंत ज्या दिवशी मी एकोणीस सप्टेंबरला कंपनी सोडलेली, तर त्यावेळी माझ्या वडिलांना फोन केला होता मी की असं असं आहे. त्यांनी मला सगळं सांगितलं, तू तुझ्या हिशोबाने बघ, तुला काय वाटतं, जर नाही तुझी इच्छा तर तू कधी सोडलं तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण त्यांनी मला कधीच असं कधीच माझ्यावर बॉदरेशन नाही केलं की तू हे केलंच पाहिजे किंवा करच, तशी गरज पण पडू दिली नाही की मला कोणी सांगेल की तू हे कर, तसं पण काय नव्हतं.
बरं.
पण एक जेव्हा माझा रिझल्ट लागला तर तेव्हा आम्ही बाहेर होतो, फिरायला गेलो होतो, वडील बाहेर कामासाठी होते, तर आई सोबत होती माझ्या तेव्हा. आणि जेव्हा माझा रिझल्ट लागला, माझ्या एका मित्राने मला फोन करून सांगितलं की तू राज्यात पहिला असं, तर मला पहिले विश्वास नाही पडला. विश्वास नाही पडला म्हणजे कसं होतं की मला हे माहिती होतं की मी पहिल्या पासमध्ये येणार, पण फर्स्ट येईल हे मला पण नव्हती आयडिया.
हो हो, पण बरोबर.
मग मी ते पी डी एफ वगैरे बघितली आणि म्हणजे मला तर आनंद होताच की मी फर्स्ट आलो. आणि मी जसं माझ्या मम्मीला सांगितलं, जवळ होती माझी मम्मी, तर जेव्हा सांगितलं म्हटलं मी राज्यात प्रथम आलो आहे, तर माझ्या चे माझ्या आईच्या चेहऱ्यावर जी खुशी होती त्या दिवशी, जी स्माईल होती तिच्या चेहऱ्यावर, ती आज पण माझ्या डोळ्यात आहे. म्हणजे वेगळंच फिलिंग होतं ते की आईच्या चेहऱ्यावर तेवढी खुशी बघणं, तर आजपर्यंत म्हणजे असं तेव्हा वाटलं मला की खरंच तेव्हा मी समाधानी होतो खूप ती खुशी बघून.
बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे सपोर्ट सिस्टीमनी सुरुवातीपासून तुमची साथ दिली वडिलांनी, आईने, आणि त्याचं रिफ्लेक्शन त्यांच्या स्माईल मधनं तुम्हाला ते जाणवलं आणि तुम्ही ते कॅप्चर केलं.
येस. हो हो हो, नक्कीच. हो,
बरोबर.
तेव्हा वडील नव्हते समोर, म्हणजे ते पण मला म्हटले होते नंतर की मी पाच मिनटं पूर्ण, म्हणजे जेव्हा मी त्यांना फोन करून सांगितलं की असं असं झालं, म्हटलं मी फर्स्ट आलो, तर ते नंतर बोलता बोलता बोलून गेले होते असं लोकांसमोर, पण ते बोलले की मी पाच मिनटं डायरेक्ट ते निशब्द होते, म्हणजे त्याच्या तोंडातून शब्द निघत नव्हते पाच मिनटं की काय बोलावं आता असं.
बर. हो. हम्म. बरोबर.
म्हणजे आहे तसे पण काही क्षण आहेत.
बरोबर. बरोबर. म्हणजे ती खुशी असतेच असते आणि महाराष्ट्रात प्रथम येणं हे खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
हो. आणि सर असं पण नाही की म्हणजे माझ्या घरचे खूपच शिकलेली किंवा काय, माझे वडील I T I आणि बारावी पास आहेत, पण मग त्यांचं थोडंसं लँडमध्ये जास्त त्यांचं डोकं जास्त असल्यामुळे त्यांनी त्यात बरेचसे डेव्हलपमेंट केले.
हो. पण एक सपोर्ट सिस्टीम असतेच असते, म्हणजे शिक्षणाचा तिथे काही संबंध नसतो.
हो. नसतो.
एक विलिंगनेस ज्याला म्हणतो, इच्छाशक्ती जे म्हणतो, आणि ते सपोर्ट करणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
हो. येस.
बरोबर आहे. आता याच्यामध्ये दुसरा माझा प्रश्न असा आहे की शालेय शिक्षण ते एक महाराष्ट्रामधला प्रथम, बरोबर आहे.
हां.
तर याच्यामध्ये खूप मोठा काळ असतो आणि इथे वेगवेगळ्या टप्प्यांवरती वेगवेगळे शिक्षण आपण घेत असतो.
हो.
आपलं दहावी असेल, बारावी असेल, इंजिनिअरिंग ग्रॅज्युएशन असेल. तर हे शिक्षण घेताना असं वेगळं काही वाटत होतं का की हे मला कामी येईल, किंवा ते कामी आलं का तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रथम येण्यासाठी?
नाही म्हणजे जसं बघायला गेलं तर मी माझं पूर्ण शालेय शिक्षण नाशिकमध्येच झालं. त्यानंतर मी जसं म्हणजे माहितीच आता बऱ्याच वेळा सांगितलं गेलं की मी एकोणावीस साली पासआउट आहे, निक मारला होतो, नंतर जॉब वगैरे केला.
हो. हो. निक मारला. बरोबर.
तर आता Civil Engineering असल्यामुळं आणि ही जी एक्झाम आहे assistant town planner, तिच्यासाठी एलिजिबिलिटीच ती आहे की तुम्ही एक ते इंजिनियर पाहिजे किंवा तुमचा आर्किटेक्ट किंवा तुमचा प्लॅनिंगमधलं काहीतरी शिक्षण पाहिजे.
सिव्हिल इंजिनिअरिंग, बरोबर.
तर त्या असल्यामुळे तो फायदाच झाला, कारण मी त्या एक्झामला एलिजिबल झालो, हे सर्वात महत्त्वाचं होतं एलिजिबल होणं.
हो. हो.
आणि म्हणून मग ते नंतर अभ्यास वगैरे करून चिकाटी वगैरे राहून डेडिकेशन होतं, फोकस होता, तर त्या सगळ्या गोष्टींमुळं हे करणं शक्य झालं.
हो. बरं. एखाद्या पोस्टला काढणं वेगळं आणि त्याच्यामध्ये एकदम टॉप मोस्ट येणं ही गोष्ट वेगळी.
हां.
तर खूप सारे विद्यार्थी असतात जे स्पर्धा परीक्षा देत असतात, प्रयत्नही करत असतात त्यांच्या त्यांच्या परीने, तुम्ही प्रयत्न केलेत, तर तुम्हाला काय वाटतं की कुठला पॉइंट हा वेगळा आहे बाबा की जेणेकरून हा जर केला किंवा हा जर फॉलो केला तुम्ही पाथ तर नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळेल?
बरोबर. बरोबर. त्याच सर आता म्हणजे मी माझं आता मला माहीत नाही मी मुलं किंवा लोक काय सांगतील, पण मी माझा स्वतःचा अनुभव शेअर करू शक करू शकतो इथे.
हम्म.
तर त्यात सर एक will power main आहे, आपली इच्छाशक्ती प्रचंड पाहिजे.
इच्छाशक्ती.
म्हणजे एखाद्या गोष्टीमागे जर आपण जर जे एफर्ट्स घेतो तर ते किती पर्सेंट नाही घेतो किंवा आपण त्याच्या मागे किती त्याला हे करतो, तर हे सगळं डिपेंड तुमच्या इच्छाशक्तीवर आहे.
बरोबर आहे.
समजा आता आपल्याला जर एखादी गोष्ट पूर्ण पाहिजेच आहे तर आपण त्यासाठी खूप प्रयत्न करतो, तर एक मेन मॅटर तो इच्छाशक्ती, तुमची will power खूप स्ट्रॉंग पाहिजे की मला हेच पाहिजे, आणि त्यावेळेस जेव्हा ते मिळतं तेव्हा तर सॅटिस्फॅक्शन वेगळंच असतं.
हम्म. हो. बरोबर. बरोबर. म्हणजे इच्छाशक्ती हा एक असा पॉइंट आहे की तुम्ही कुठलंही काम करा, कुठल्याही क्षेत्रात काम करा, पण इच्छाशक्ती असली पाहिजे तरच तुम्ही सक्सेस मिळवू शकता.
पॉईंट आहे. हो. इच्छाशक्ती आहे, त्यानंतर सर डेडिकेशन आहे, तुमचं डेडिकेशन त्यात मॅटर करतं.
बरोबर.
कन्सिस्टन्सी पाहिजे अभ्यासामध्ये.
बरोबर.
आणि मी महत्त्वाचं म्हणजे सर सिलेबसचं जर बोलायला गेलं तर रिव्हिजन.
रिव्हिजन सगळ्यात महत्त्वाचं.
हां, कारण माझा स्वतःचा अनुभव आहे की मी साधारणतः शेवटचे जे सात आठ महिने हे फक्त रिव्हिजनलाच केलेले. आणि रिव्हिजनमुळे सर म्हणजे फरक असा पडतो की परफेक्शन वाढतं.
म्हणजे बरं.
आता माझा एक तासाचा पेपर होता तर शंभर प्रश्न होते त्यामध्ये, तर मी पाच एक मिनटं पेपर वगैरे सॉल्व्ह करून सगळे टीक वगैरे करून गोळे वगैरे भरून पाच एक मिनटं मी बसलेलो व्हायचो.
हो. सगळं करून. रिलॅक्स. ओके.
आणि प्रत्येक पेपरला हे आपल्या विद्यासागरच्या पण टेस्ट सिरीजला, आपल्या पण टेस्ट सिरीजला, सर्व टेस्ट सिरीजला परफेक्शन वाढतं.
हं. बरं.
क्वेश्चन पेपरचा जो क्वेश्चन आहे तो वाचायला कमी वेळ लागतो असं.
हो, बरोबर आहे. म्हणजे एक सातत्य ठेवलं, कंटिन्युटी ठेवली आणि अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने रिव्हिजनच्या माध्यमातून केला.
रिव्हिजन.
म्हणजे खूप मोठा स्पॅन तुम्ही रिव्हिजनवरती दिला. आता या एक्झाममध्ये तुम्हाला तसा वेळ मिळाला, कारण नोटिफिकेशन आल्यानंतर साधारणतः दीड वर्षानंतर त्या एक्झाम वगैरे झाल्यात.
हो, एक्झाम झाली. हो,
पण बऱ्याचशा एक्झाम अशा असतात की जिथे तो स्पॅन जो असतो तो कमी असतो.
कमी असतो.
अ, तुम्ही दोन हजार एकोणीसला पास आउट झालात असं आपल्या बोलण्यातनं आलेलं आहे.
हो हो.
तर तिथपासनं तर ATP पर्यंत अजूनही कुठल्या परीक्षा दिल्या होत्या तुम्ही?
नाही म्हणजे मी फक्त फॉर्म भरत राहायचो, पण असं कधी अभ्यास करून पेपर दिला असं कुठलाच पेपर नव्हता.
एम ई एस साठी ट्राय नाही केला महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेससाठी?
नाही, दोन हजार एकोणीसला पेपर दिला होता मी, पण त्या माझं नेमकी सिलेक्शन झालेलं होतं निकमारमध्ये, तर मी ते कंटिन्यू नाही करू शकलो.
बरं. बरं.
प्री माझी मी मी प्री पास झालो होतो, पण मेन्सला मेन्स दिली होती, पण त्यात बिना अभ्यासाचं गेलो होतो म्हणून त्यात काय अर्थच नव्हता.
ओके. मेन्ससाठी केला नाही. बरं, बरं. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही सुरुवातीपासूनच फोकस्ड होतात आणि बरोबर आहे.
हां, म्हणजे आज जर बघायला गेलं तर हा माझा पहिला पेपर होता आणि पहिला फर्स्ट अटेम्प्ट म्हणा तुम्ही.
पहिल्याच फर्स्ट अटेम्प्टमध्ये.
येस.
ही एक अजून खूप मोठी महत्वाची अ, बाब आहे की पहिलाच प्रयत्न देणे आणि प्रय-, पहिल्याच प्रयत्नामध्ये म्हणजे नुसती पोस्ट नाही तर महाराष्ट्रात अव्वल येणे हे खूप अ, महत्वाची आणि कौतुकास्पद गोष्ट आहे. अ, माझा पुढचा प्रश्न यालाच धरून आहे की बरेचसे विद्यार्थी तयारी करत असतात, पोटेन्शियल सगळ्यांकडेच असतं, मार्गदर्शन हे कुठेतरी कमी पडतं.
बरोबर
तर तुम्हाला या सगळ्या टप्प्यामध्ये असं मार्गदर्शक काय वाटलं की ज्याचा तुम्हाला फायदा झाला? तुम्ही स्वतः तयारी करत होतात, तुम्ही स्वतःही खूप मेहनत घेतली, स्वतःच्या नोट्स काढल्यात, स्वतः प्रिपरेशन सुद्धा केलं, पण त्याच्या व्यतिरिक्तही एक मार्गदर्शक म्हणून तुम्ही कुणाकडे बघाल आणि काय सांगाल त्याबद्दल?
बरोबर. तसं बघायला गेलं तर मी इन्फिनिटी क्लास जॉईन केलेला होता आणि इन्फिनिटी क्लासने पण बरंचसं आम्हाला मार्गदर्शन केलं. चांगले चांगले स्टाफ होते, त्यात मोहन वाणी सर सर्वात म्हणजे टाउन प्लॅनिंगमधलं एकदम सिनियर फॅकल्टी म्हणता येईल.
हो. हो. हो, आपण बाप माणूस म्हणूया.
आणि त्यांचं जे मार्गदर्शन, हां एकदम त्यांचं जे शिकवण्याची पद्धत आहे एकदम खूप छान.
हा. बरोबर.
आणि सरांनी त्यांनाच इथे मार्गदर्शनासाठी बोलवलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो मी सरांचे.
हो.
आणि इन्फिनिटी क्लासकडून पण बरंचसं आम्हाला मार्गदर्शन मिळालं. त्यात टेस्ट सिरीज होत्या सरांच्या काही.
हो.
आणि आता हे यांचं फक्त म्हणजे जी क्लासेस वगैरे झाले किंवा सर लोक झाले ते यांचं एक डायरेक्शन देण्याचं काम आहे, ते त्यांनी भरपूर केलेलं आहे आणि चांगलंच केलेलं आहे.
बरोबर.
पण यामध्ये विद्यार्थ्याची मेहनत पण तेवढीच का म्हणजे पाहिजेच.
बरोबर आहे. सगळ्यात मोठी गोष्ट ही विद्यार्थी.
हे फक्त डायरेक्शन देणं आहे, तुम्ही फक्त आम्हाला डायरेक्शन देऊ शकता की तुम्हाला, हां तुमचं डायरेक्शन देण्याचं काम आहे की तुम्ही हे करा तुम्हाला येऊ शकतं, पण त्यामागे एफर्ट्स किती घ्यायचे आणि कसे घ्यायचे हे आमचं काम आहे.
नाही, मी आताच म्हटलं की पोटेन्शियल हे असतंच असतं. बरोबर आहे. बरोबर, बरोबर. मार्गदर्शक. बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे शेवटी विद्यार्थ्यांनाच ते करायचं आहे.
हो,
तुम्हाला तिथपर्यंत जायचं असेल तर ती मेहनत तुमचीच असली पाहिजे.
येस,
मार्गदर्शन, आणि बऱ्याचदा मार्गदर्शक सगळ्यांनाच मार्गदर्शक मिळतात बऱ्यापैकी.
सगळ्यांना मिळतं. हो
आता एका विद्या एका क्लासमध्ये जर आपण बघितलं तर साधारणतः साठ विद्यार्थी असेल तर डेफिनेटली सगळ्यांना तेच शिक्षक शिकवत असतात, पण तुम्ही स्वतः किती मेहनत घेता त्याच्यावर डिपेंड करतं.
हो, येस. आपण की स्वतः किती एफर्ट करतो ते जास्त मॅटर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. assistant town planner आता जी एक्झामिनेशन झाली याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा टप्पा असा होता की जी तुमची रायटिंग टेस्ट होती किंवा जी रिटन एक्झामिनेशन होती, तर बरेचसे विद्यार्थी एक साधारणतः एकशे चाळीस ते एकशे साठ या रेंजच्या दरम्यान होते आणि त्याच्यामुळे त्या रेंजचे जास्त विद्यार्थी असल्यामुळे मुलाखतीचा टप्पा खूपच महत्वाचा होता.
हां, बरोबर.
तर मुलाखतीच्या टप्प्याला तुम्ही कसं सामोरा गेलात?
आता मुलाखतीला तर म्हणजे पहिल्यापासून जसं मी काही डिपार्टमेंटच्या लोकांशी पण बोललेलो होतो, तर त्यांच्याकडून मला असं कळलं होतं की टेक्निकलचा बऱ्यापैकी अभ्यास पाहिजे होता.
हो, जास्त होतो. हो
हां, आणि थोडंफार करंटशी पण रिलेटेड काही गोष्टी विचारल्या जातात, तर करंट पण थोडं आपलं चांगलं पाहिजे, थोडं आपण त्या टचमध्येच पाहिजे करंट अफेअर्सच्या.
हो, बरोबर
आणि टेक्निकल तर ऑब्वियस आपण शिकलेलो होतो, पूर्ण सिलेबस आपला आपण त्याच्यात एकदा गो थ्रू पूर्ण केलं पाहिजे.
बरोबर
आणि म्हणजे एवढं काय असं जसं घाबरण्यासारखं वातावरण नसतं, फक्त एक एंटर करण्याच्या पहिले थोडंसं आपल्याला एकदम, कारण आपण पूर्ण त्यामध्ये वर्ष कोणी सहा वर्ष कोणी दीड वर्ष दिलेलं असतं, तर थोडेसे ते घाबरतो माणूस की आता ह्या मुलाखतीवर आपलं भविष्याचं सगळं ठरलेलं आहे.
बरोबर आहे. You know
तर साहजिक आहे ते घाबरणं किंवा ते टेन्शन येणं ते साहजिक आहे, मला पण झालं होतं.
नाही
पण जसं मध्ये गेलो थोडा मी मोठा श्वास घेतला, मग इंटरव्ह्यू दिला, थोडं चांगलं वाटलं मला, बाहेरून थोडं रिलॅक्स होतो मग मी.
म्हणजे एकदम रिलॅक्स घेतलं तुम्ही इंटरव्ह्यूला.
हां,
बरोबर आहे. दडपण हे असतंच असतं, पण त्या दडपणाला तुम्ही थोडं साईडला ठेवलं.
हो.
आता याच्यामध्ये तुम्ही करंट अफेअर्सचा काही उल्लेख केला. बरेचसे पेपर, न्यूज पेपर जे असतात, काही हे वाचनीय असतात, काही प्रेक्षणीय असतात. तर त्याच्यामधलं नेमकं विद्यार्थ्यांनी काय वाचायला पाहिजे की जेणेकरून त्यांना मुलाखतीसाठी म्हणा किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेच्या मुलाखतीसाठी त्याचा फायदा होईल?
आता मी मी जरी होतो तर लोकसत्ता पेपर मी वाचायचो, तर लोकसत्तामध्ये ज्या टाउन प्लॅनिंगशी रिलेटेड किंवा नगर विकास विभागाशी किंवा नगर विकास मंत्रालयाच्या जे काही विभाग आहे तर त्या विभागाशी ज्या रिलेटेड गोष्टी होत्या तर त्यात मी बघत राहायचो. आणि एक इन्फिनिटीचे परशुराम शिंदे सरांचं ते दररोज सकाळी सात वाजता लाईव्ह येतात, तर त्यांचं जे ते जसं लेक्चर घेतात अर्धा पाऊण तास साधारणतः तो व्हिडिओ असतो, पण खूप छान, म्हणजे त्यात ते नॅशनल इंटरनॅशनल भरपूर गोष्टी कव्हर करतात ते.
हो हो, बरोबर
आणि एक पी आय बीची एक साईट आहे, तर ज्यात पूर्ण भारताच्या ज्या काही न्यूजेस आहेत तर त्या डिपार्टमेंट वाईज किंवा विभाग वाईज प्रत्येक मंत्रालयावाईज त्या न्यूज पब्लिश होतात. म्हणजे जर आपण असं म्हटलं की ते एक सरकारचं, भारत सरकारचं ते वृत्तपत्र असं जरी म्हटलं तरी म्हणायला हरकत नाही, ते आपण एक ऑथोराईज सोर्स येतो पी आय बीच्या न्यूज वाचणं म्हणजे.
बरोबर आहे.
त्या दोन तीन रेफरन्स वाचायचो मी,
पी आय बीचा सोर्स एक नवीन ट्रिक मुलांना माहिती नसेल कदाचित, जसं फोटोजेनको वगैरे असेल, प्रत्येक जिल्ह्याची माहिती जी आहे ऑथेंटिक माहिती तर तिथे पब्लिश होते.
हां,
तर असे पब्लिश झालेले जे पेपर्स असतील, म्हणजे हार्ड कॉपी असेल किंवा व्हिडिओज असतील, तर ह्या माध्यमातून तुम्ही करंट अफेअरचा अभ्यास करत होता.
करत होतो.
बरं, एक साधारणतः ही जी स्पर्धा परीक्षा तुम्ही दिली तर याच्यामध्ये अभ्यासाचा जो दैनंदिन पॅटर्न होता तुमचा, तर साधारणतः दैनंदिन नियोजन कसं असायचं तुमचं?
हां, म्हणजे आधी जेव्हा मी अभ्यास चालू केला ना, तर मी साधारणतः ऑक्टोबर म्हणजे सप्टेंबर महिन्यात मी कंपनी रिझाईन केली होती. तर पहिले तीन महिने, कारण तीन महिन्यात पेपर होणार होता, म्हणून मी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर जरा जास्त अभ्यास केला होता, दहा ते बारा तेरा तास असं जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं. आणि नंतरचा पिरियड थोडं मी कमी करून टाकलं, जशी एक्झाम लेट होत गेली तर थोडं थोडं कमी झालं. पण जे शेवटचे परत तीन चार महिने होते, मग त्यात मी म्हणजे सकाळी साधारणतः मी सव्वा आठ साडेआठला लायब्ररीमध्ये असायचो. मग साडेआठ ते एकपर्यंत माझा पहिला स्लॉट व्हायचा. मग त्यात ज साडेआठ ते एकपर्यंत अभ्यास, त्यात एक चहाचा गॅप घ्यायचो मी, एक तिथे थोडासा हॉल्ट घ्यायचो. आणि एक ते दोनमध्ये जेवणाचा टायमिंग होता. दोन ते मग दुपारचा तो पिरियड होता, त्यात झोप लागते. तर मग त्यात हे करंटच्या ज्या गोष्टी दोन दीड दोन तास तर मी या करंटच्या गोष्टी बघायचो दुपारी.
ओके, ते
चार वाजता परत टेक्निकल सिलेबसला हात लावायचो. चार ते साडेपाचपर्यंत परत अभ्यास करायचो. साडेपाचला परत एक चहाचा टप्पा घ्यायचो. त्यानंतर साडेसहाला परत बसायचो. साडेसहा ते साडेआठ परत एक माझा टायमिंग व्हायचा. साडेआठ नंतर जेवायला जायचं. साडेनऊ पावणे दहापर्यंत जेवण करून राऊंड वगैरे मारून साडेनऊ पावणे दहाला परत लायब्ररीमध्ये. आणि दहाला बसलं तर मग जोपर्यंत म्हणजे माझी बॉडी नाही म्हणत नाही, सॅच्युरेशन होत नाही, जोपर्यंत डोकं दुखत नाही तोपर्यंत अभ्यास करायचा.
सॅच्युरेशन होत नाही तोपर्यंत तोपर्यंत बर
साधारणतः सव्वा बारा साडेबारा कधी कधी पाऊण वाजायचा, त्या रूमवर जायचं.
बर,
सकाळी परत आठ सव्वा आठ साडेआठला लायब्ररीमध्ये. एक साधारणतः एक असं एक होतं की दहा ते बारा तास अभ्यास व्हायचा.
म्हणजे खूप दहा ते बारा तास म्हणजे तेवढा अभ्यास लागलाच, बरोबर आहे.
हां,
आता याच्यामध्ये नवीन खूप सारे विद्यार्थी असतात की जे स्पर्धा परीक्षा देत असतात, प्रयत्न करत असतात, काही नव्याने सुरुवात करत असतात. तर आमचे इन्फिनिटी अकॅडमीचे खूप सारे विद्यार्थी आहेत जे घडलेल्या अधिकाऱ्यांकडे एक दीपस्तंभ म्हणून बघत असतात.
बरोबर.
तर ते नेहमी त्यांच्याकडनं अशा अपेक्षा ठेवतात की आपल्याला यांच्याकडनं काहीतरी नवीन शिकण्यासारखं मिळालंय किंवा मिळतंय.
हम्म.
तर आमच्या नवीन विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश द्याल? कारण बऱ्याचशा स्पर्धा परीक्षांमध्ये आता खूप सारं कॉम्पिटिशन आलेली आहे, स्पर्धा तशी आहे.
बरोबर.
तर त्या स्पर्धेमध्ये कुठल्याही ज्याला म्हणतो आपण मानसिक त्राण न घेता किंवा त्रास न करून घेता एक सक्सेस मिळवण्यासाठी काय सांगाल त्यांना?
हो. तर त्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट मी आधीच बोललो होतो की इच्छाशक्ती, आणि कोणी आपल्याला सांगते की हे चांगलं आहे म्हणून हे कर, तर हे याच्यापेक्षा तुम्हाला ते कितपत योग्य वाटते किंवा तुम्हाला त्याबद्दल तुमची इच्छा किती ते करण्यासाठी, तर ते जास्त मेन आहे.
कर बरोबर,
एक ते इच्छाशक्ती, तुमची will power तेवढी पाहिजे. आपण घरी असतो किंवा आपण आपल्या आता जसं मी नाशिकचा आहे, तर मी नाशिकमध्ये असल्यामुळे एक कम्फर्ट झोन असतो की आपले वडील आपल्याला सपोर्टला आहे.
बरोबर, बरोबर,
तर एक कम्फर्ट झोनमधून बाहेर निघणं गरजेचं आहे, जेणेकरून बाहेरचं म्हणजे आपल्याला हेच कळत नाही की बाहेर काय परिस्थिती आहे.
बरोबर आहे. बरोबर,
आपण एकदम निवांत असतो, झालं तरी ठीक आहे, नाही झालं तरी ठीक आहे.
बरोबर,
तर ती जी अप्रोच आहे तर तो सुधारवला पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे.
बरोबर आहे.
एक तो कम्फर्ट झोनमधून बाहेर पडणं गरजेचं आहे. कन्सिस्टन्सी ठेवा, हे सगळेच सांगतील तुम्हाला, कन्सिस्टन्सी पाहिजेच.
सातत्य, बरोबर आहे.
आणि त्यात जर आज चार तास केला तर उद्या पण चारच तास करा असं.
एकदम ड्रास्टिक त्याच्यामध्ये चेंज करू नका.
हां, आणि फोकस राहा, डिस्ट्रॅक्शन कमी करा. नाही तर कसं असतं, फंक्शन आलं तर फंक्शनला जायचं, त्या गोष्टी कमी करायच्या.
बरोबर.
कसं असतं, आपण फंक्शनला गेलो चार लोकांशी भेटतो, चार दिवस आपण त्याच मॉलमध्ये असतो.
ते परत बरोबर आहे.
आता म्हणजे असं मी माझी वाहने करत आहे, पण एक सहज विषय निघाला आता याचा, तर सांगतो. एक माझे काका एक्सपायर झाले होते मागच्या वर्षी, तर मी माझ्या काकांच्या अंत्यविधीला सुद्धा नव्हतो गेलो, कारण तो सीझन तसाच होता की मी असं ऐकत होतो की एक्झाम व्हायचे चान्सेस खूप आहे एक दोन महिन्यामध्ये.
बरं, बरोबर. ओके, म्हणजे डेडिकेशन तेवढं असलं पाहिजे.
आणि हां, माझे सगळे काका होते, मला वाईट वाटलं होतं, पण म्हटलं कसं आहे परत जायचं दहा बारा दिवस तिकडे होईल, तर जरा मी आउट ऑफ जाईल, म्हणून मग मी थोडंसं टाळलं ते.
बरोबर. हम्म. बरोबर, बरोबर,
आणि घरचे पण मला थोडंसं बोलले की ठीक आहे, तू तुझ्या हिशोबाने बघ, ठीक ते होतं.
बरोबर,
आणि जसं की बोललो पहिले रिव्हिजन आणि टेस्ट सिरीजचा ऑफलाईनच प्रयत्न केला पाहिजे देण्याचा.
बरोबर आहे. ज्या पद्धतीची परीक्षा आहे त्याच पद्धतीने तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे.
हां, त्या पाहिजे दिलं पाहिजे. येस येस.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्याच्यात आपल्याला कळतं ना सर की अं, एकच तास पेपर आहे, शंभर प्रश्न आपले कव्हर होत आहेत की नाही होत आहेत, कशामुळे टाइम लागतोय, आपण कुठे कमी पडतोय.
म्हणजे ऑनलाईन जर एक्झामिनेशन असेल तर तुम्ही ऑनलाईनच क्लिक करत बसायला पाहिजे आणि ऑफलाईन असेल तर तुम्ही ते सर्कलच करायला पाहिजे.
नाही, हां, कारण सर्कल करायला साधारणतः जर तुम्ही रॅन्डम जरी घेतलं शंभर टिक करायला तरी तुम्हाला पाच ते सहा मिनिटं लागतील.
टाइम टाइम मॅनेज. बरोबर आहे सगळ्यांना.
ऑनलाईनला आपण टिक करतो नेक्स्ट म्हणतो, तर त्याला वेळ कमी लागतो.
बरोबर,
मग हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण इम्पॉर्टंट आहेत.
बरोबर, बरोबर आहे. एक साधारणतः पाच गोष्टी त्यांनी सांगितल्या. सातत्य असेल, बरोबर आहे, तुमचं ध्येय जे आहे ते फिक्स असलं पाहिजे किंवा डिस्ट्रॅक्ट होणाऱ्या गोष्टीपासून आयसोलेट असलं पाहिजे आणि ह्याच सगळ्या गोष्टींचा जो सारा सारासार आहे त्याचंच हे फलित आहे की आज हर्षल हा महाराष्ट्रामधनं सहाय्यक नगर रचनाकार ह्या पदासाठी महाराष्ट्रातनं पहिला आलेला आहे.
हो. हो,
त्याच्याबद्दल आपण खूप बोललोय, त्याच्याकडनं खूप गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहेत. त्याचा जो प्रवास आहे एक सुरुवातीपासूनचा तर या सक्सेस पर्यंतचा हा जाणून घेतलाय. नक्कीच हा प्रेरणादायी प्रवास असणार आहे इन्फिनिटी अकॅडमीच्या येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. आज हर्षल आपल्या स्टुडिओमध्ये आला, त्यांनी त्याचं मनोगत आणि मार्गदर्शन आपल्याला दिलं, आपल्या विद्यार्थ्यांना एक दीपस्तंभ म्हणून तो काम करेल आणि याही पुढे ज्यावेळेस तो डिपार्टमेंटशी जोडला जाईल त्याचे अनुभव अजूनही आपण मार्गदर्शन घेत राहू. तर विद्यार्थी मित्रांनो, मी इन्फिनिटी परिवारातर्फे हर्षलचं खूप खूप धन्यवाद म्हणतो, आभार मानतो आणि हा interview संपवतो.
thank you, thank you.
धन्यवाद.